ताजा आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा आघाडी घेत असल्याचं दिसतंय असं त्या सोशल मीडियावरती दिसायला लागलं ते आणि तेच सगळीकडे व्हायरल झालं तुमचा काही वैयक्तिक सर्वे झालाय का ते मी सर्वे मी फक्त काम करायचं माझ्या डोक्यात मी सर्वे कोण काय बोलतय कोणी कोणी इच्छुक आहे मी कसला विचार करेन मला एकच वाटतंय मी तुम्हाला आठवत असतो बापू पक्षाकडनं उमेदवारी मिळाली नाही तर बंडखोरी करणार का पक्षाकडून उमेदवारी मिळाली नाही <laughs> <laughs> मला असं वाटतं की अठ्ठावीस वर्षामध्ये तुम्ही लोकांनी मला ओळखलं नाही असं माझा तुमच्यावरती मी अनावधानानं राजकारणात आलेला माणूस मी भाजपचा कार्यकर्ता नव्हतो काहीच नव्हतं पण अठ्ठ्याण्णवला ला मला भारतीय जनता पक्षाने म्हणजे लिंगराज वल्या साहेबांनी आग्रहाने मला या विधान परिषदेमध्ये उभा केला आपल्या आशीर्वादानं आशीर्वादाने सहकार्यानं मी निवडून आलो अठ्याण्णवच्या नंतर दोन हजार चार ला स्थानिक स्वराज्याची निवडणूक आपल्याला आठवत असेल कोणाला तरी ज्युनियर माहिती नसेल पण सिनियर लोकांना माहिती आहे सगळं माहिती आहे भारतीय जनता त्यावेळेस राष्ट्रवादीचे रणजितचे मोहिते पाटील यांना बिनविरोध दिलं बरोबर माझी तुम्हाला पूर्व बातमी नव्हतीच ना मी स्वीकारला ना पक्षाने जो आदेश दिला तो स्वीकारलाय मी त्यावेळेस मी पक्षाच्या विरोधात काय बोललो नाही म्हणजे तुम्हाला पूरक बातमी नव्हतीच मला असं वाटतं मी पक्षाने दिलेला आदेश मानतो त्याच्यानंतर मग मला काय केलं की सुशील कुमार शिंदेच्या धर्मपत्नी उज्ज्वला ताई उभारल्या मला उभार म्हटले उभार लोकसभेला उभारलो मला बी स्वप्नात वाटलं नव्हतं की मी निवडून येईल पण जनतेने नागरिकांनी साथ दिली आणि मी आलो निवडून कसा तरी कसा जसं की आता शेत शिंदे साहेब सांगतात की भाजपच्या लोकांनी मला साथ दिली तसं मी आता सांगतो दोन हजार अठ्ठ्याण्णव ला आणि दोन हजार चार लाग्रेसन सहकार्य केलं काय अर्थ असत मला असं वाटत की त्याच्यानंतर हा मतदारसंघ्यू झाला हा मतदारसंग्रहा क्यों झाला हा मतदारसंघ झाला माड्याला साहेबांनी सांगितलं पक्षाने सांगितलं माड्याला जा माड्याला रडलो मी कधीच रडका नाही आणि पक्षाचा आदेश मांडणार आहे काय तिथून पराभव झाला शरद पवार साहेबांच्या विरोधात तिथून तुळजापूरला जाऊन सांगितलं तुळजापूरला लढलो काहीच हरकत नाही तुळजापूरला हरलो काही हरकत नाही त्याच्यानंतर युती तुटली आमची चौदाला शिवसेनेचा हा मतदारसंघ होता भाजपला उमेदवार नव्हता मला म्हणले इकडे उभार इकडे उभारलो पुन्हा एकोणीसची गंमत सांगतो होता एकोणीसला मला देवेंद्रजी मुख्यमंत्री होते देवेंद्रजीं सांगितलं कि तुला माड्याला परत उभं राहावं लागेल आपला आदेश मग साहेबांची उमेदवारी घोषित झाली आता ते सर्वे स्वात येत असल्यामुळे घोषित झाली मला साहेबांनी सांगितलं की तुला माड्याला आहे आता उभं राहायचं जातो साहेब अरे एक राऊंड मारून ये म्हणले फक्त राऊंड मारून सहकारी मंत्री होतो सहकारी विभागाच्या बैठका कार्यकर्त्याच्या बैठका घेतल्या मला परत इथे जावं लागलं साहेबांनीच माघारी घेतली बरं झालं अरे माघारी हा मी काय फळ काढत नाही जो मला सांगायचं काय कि माझा तुम्ही अभ्यास करत नाही मी अठ्ठ्याण्णव पासून राजकारणात आहे पक्ष सांगल तेच काम करतोय जे काय असेल ते पक्षाचा आदेश मयांश महत्त्वाचा आहे मला आगामी विधानसभेला हे करू न तुम्हाला कामाला लागा असं परत सांगितलं असं असं कुणालाही सांग प्रत्येक कार्यकर्त्याला मग तो आमचा भूत प्रमुख असेल आमचा शक्ती केंद्र प्रमुख असेल आमचा मंडळ अध्यक्ष असेल प्रत्येकाला सांगत असतात आता कामाला असतात का राहता <laughs> आता मी कसं घ्यायचं मी ठरवायचं आता सावकाराला सांगितलेलं असतंय अतुल गायकवाडला <laughs> सांगितलेलं असतंय मला आजपर्यंत पक्षाच शंभर टक्के पक्षाने जो आदेश दिला त्याच्या पाठी